सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते मराठी वर्षामध्ये नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासीन महिलांसाठी विशेष असतो या दिवशी महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान शांती ऐश्वर्य मिळावे अशी प्रार्थना केली जाते या व्रताच्या दिवशी घटस्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष व्रत जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावे व्रताचे उद्यापन करायच्या दिवशी सात सुवासनी किंवा सात कुमारिकांना घरी त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी हो कुंकू लावावे मनोभावी नमस्कार करावा नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकाला द्यावे पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावी नमस्कार करावा शक्य असल्यास ब्राह्मणाला श्रीदा वस्त्र दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा सायंकाळी गायीची पूजा करून गोगरास द्यावा व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करून घ्यावी उपवास मात्र स्वतः करावा आता मी तुम्हाला महालक्ष्मी व्रताची कहाणी सांगणार आहे त्याचसोबत आपण महालक्ष्मी व्रताची आरती देखील बघणार आहोत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी मह लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल श्री महालक्ष्मी देवीची कथा गुरुवारची कहाणी श्री गणेशायन मह श्री महालक्ष्मी देवे नमः सुजन हो एका श्री देवी महालक्ष्मीची कहाणी ही कहाणी आहे द्वारपार युगातील सौराष्ट्र देशातील सौराष्ट्र देशात एक बदश्रवा नावाचा राजा राज्य करत होता तो राजा पराक्रमी प्रजादक्ष आणि धार्मिक होता त्या राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका ते अत्यंत सुंदर रूपवान होते तिला आपल्या श्रीमंतीचा आणि रूपाचा मोठा गर्व होता मागील जन्मात ती एका वैश्याची पत्नी होती तिचे तिच्या नवऱ्याशी नेहमी भांडण होत असे एकदा असेच झाले ती त्या भांडणास कंटाळली आणि रागारागाने घर सोडून बाहेर पडली ती रानावनात फिरत असताना तिला काही सुवासने एक पूजा करत असताना दिसल्या तिने पुढे होऊन त्यांच्याकडे त्या पूजेची चौकशी केली तेव्हा त्यांनी तिला सांगितले की हे धनदात्री श्री महालक्ष्मीचे पूजा व्रत आहे तिने त्यांच्याकडून त्या देवीच्या व्रताची संपूर्ण माहिती घेतली पुढे ती मोठ्या भक्तिभावने ते व्रत करू लागली त्या तिच्या व्रताचरणाने देवी महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य दूर झाले कालांतराने ती वैश्यस्त्री मरण पावली तिचं पुढे राजघराने जन्म पावली तिचा बधेष्टभा राजाशी विवाह झाला ती राणी झाली त्या दोघांना सात पुत्र आणि एक सुंदरशी कन्या झाली त्या कन्याचे नाव होते श्यामबला एकदा काय झालं देवीच्या मनात आले की आपण सूरज चंद्रिका राणी जाऊन भेटावे तिला आपली ओळख पडते का ते पहावे मग देवीनं काय केलं एक म्हातारीचं फाटक नेसली माथी मळवट भरला हाती एक काठी घेतली म्हातारी काठी टेकत टेकत राणीला भेटायला थेट तिच्या राजवाड्यातच आले म्हातारीने आवाज दिला आहे का कोणी मला कोणी घास देईल का म्हातारीचे ते बोलणे ऐकून एक दासी धावत पुढे आले तिने मोठ्या विनयाने त्या म्हातारीस विचारले अहो आजीबाई कोण तुम्ही कशाला आणि कोणाकडे आलात तुमचं काय काम आहे तुम्ही कुठून आला तुमचे नाव काय त्यावर मधु खोकत मतारी त्या दासीला म्हणाले अगं माझं नाव कमला मी द्वारकेहून आले आहे तुझ्या सुरज चंद्रिका राणीस भेटायला कुठे आहे ती राणी तेव्हा ती दासी हलक्याच आवाजात म्हणाली आजी राणी साहेब आता त्यांच्या महलात आहेत मैत्रिणीशी गप्पा गोष्टी करत आहे त्यांनी जर तुला इथे या अशा अवतारात पाहिले तर त्या तुला रागवते तुला उन्हा दुनं बोलते आपल्या मैत्रिणींच्या समोर तुझा अपमान करते त्यापेक्षा तू असं कर आपली एका आढोशाला बस त्यांच्या मैत्रिणी गेल्या की मी तू आल्याची वार्ता राणी साहेबांना देते दासींचे ते बोलणे ऐकून म्हतारीस राग आला ती रागा रागाने म्हणू लागली अगं ही तुझी राणी आता धन संपत्तीने रूपानं गर्विष्ट झाली आहे ती आज राणी झाली आहे खरी पण मागच्या जन्मेत ती एक दरिद्रीच स्त्री होती त्या जन्मात तिने माझे श्रीलक्ष्मी व्रत केलं म्हणून तिला या जन्मी हे राजवैभव प्राप्त झाले आहे पण ती मात्र आता गर्विष्ट उन्मत झाली आहे तिला याचा परिणाम भोगावा लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी असे म्हणून ती म्हतारे तावा तावानं निघाली तेव्हा दासी घाबरली तिने म्हातारीचे पाय धरले तिला पाणी दिले आणि तिची क्षमा मागितली हात जोडून दासी म्हणाली आजी तू हे व्रत मला सांग मी ते व्रत श्रद्धेने भक्तिभावाने अवश्य करेन मी उठणार नाही मातणार नाही घेतला बसा टाकणार नाही माझ्यावर दया कर आणि मला ते तुझे व्रत सांग मतारीला त्या दासीची दया आली म्हातारीने तिला त्या लक्ष्मी व्रताची सारी माहिती दिली म्हातारी काठी धावत आली तिने दासी व मतारीचा संवाद ऐकला होता ती म्हातारीचे पाय धरून तिला आपला परिचय दिला मोठ्या विनयाने श्यामबाला देवीस म्हणाली आजी आज रागवू नकोस माझी आई चुकली मी तिच्या वतीने क्षमा मागते आईने जरी तुझ्या व्रताकडे पाठ फिरवली असली तरी मी तसं करणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही व्रत मोडणार नाही तू मला तुझ्या त्या व्रताची माहिती दे राजकन्या श्यामबाला हिचे ते बोलणे ऐकून देवीस तिची दया आली तिने तिला त्या मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती दिली आणि मताने आता परतणार तोच तिथे राणी सुरज आली तिने ते फाटक तुटक नेसलेल्या म्हातारीला आपल्या महालाशी पाहिलं ती एकदम तिच्यावर रागून तिला विचारू लागले कोण गो तू थेडे इथं कशाला आलीस जा इथून नाही तर मी तुला धक्के मारून माझ्या दारातून हकलून दे ते शब्द ऐकून म्हातारी संतापले तिने रागाने आपले डोळे घराघरा फिरवले ती तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटली आणि संतापाने निघून गेली सुजनहून त्या म्हातारी रूपी देवी महालक्ष्मीने जे व्रत सांगितलं ते व्रत मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने केल्यामुळे ती दासी पुढे खरोखर सुखी झाली राजकन्या शाम्ब्याला हिनेही त्या श्रद्धेने आचरण केले योग्य वेळी देवी महालक्ष्मीच्या कृपेने सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी तिचा विवाह झाला ती मोठ्या राजवैभवामध्ये सुखानं राहू लागले इकडे मात्र देवी लक्ष्मी ही त्या बदेश्रवाच्या राजवाड्यातून अपमानित होऊन निघून गेल्याने पुढे लवकरच शत्रूंनी त्यांच्या राज्यावर चाल केली त्यांचे राज्य बळकावले राजा खूप वाईट वाटले राणी सूरज आपल्या केलेल्या कृतीचा आता प्रस्तावा होऊ लागला एकेकाळच्या -एक राजवैभवात असलेल्या राजा राणीस आता राणामनात भुकेल्या पोटी फिरण्याचे दिवस आले असाच काही काळ गेला एक दिवस राजा भदश्रावाच्या मनात आपल्या लेकीस भेटण्याची तीव्र इच्छा झाली तो एकटाच पायी चालत चालत तिच्या नगरीत आला दमला भागलेला राजा नदीकाठी विश्रांतीसाठी विसावला राणीच्या एका दासीने त्यास पाहिले त्याच्या आगमनाची वार्ता राजवाड्यात दिली मालाधर जावयाने त्वरित सासऱ्या सन्मानाने आणण्यासाठी रथ पाठवला राजाचे स्वागत करून त्यास वस्त्र अलंकार भूषणे दिले मोठ्या आदराने प्रेमाने ठेवून घेत त्यांचा उचित आदर सन्मान केला काही दिवस आपल्या लेकीच्या घरचा पाहुणचार घेऊन राजा परत निघाला तेव्हा मालाधराने ते आज हंडा भरून धन दिले लेकीने पित्यास भरल्या गळ्याने निरोप दिला बदश्रवा राजास तो तसा हंडा घेऊन आलेला पाहून राणी सूरजचंद्रिका इलाही मोठा आनंद झाला तिने घाईघाईने त्या हंड्यावरचे झाकण दूर केले आणि आत पाहिले तर काय आत धन नव्हते तर त्या धनाचे झालेले कोसे होते ते पाहून राजास मोठे आश्चर्य वाटले राणी सूरजचंद्रिकेची मात्र खात्री झाली की त्या देवीची अजूनही आपल्यावर झालेल्या अवकृपेची तिच्या शापाची ही परिणिती आहे पण काय करणार राणी सूरजंद्रिका आपल्या फुटक्या नशिबावरच हात मारून घेण्याशिवाय उपाय उरला नव्हता राजा भदश्रवा आणि राणी सुरजचंद्रिका यांच्या मागचे दारिद्र्य काहीच सरत नव्हते एक दिवस आईच्या मनात लेकीस भेटण्याची इच्छा झाली तिच्याही आगमनाची वार्ता ही, ही अशीच एका दासीकडून मिळतात लेक आणि जावयाने तिला मोठ्या आदराने सन्मानाने महालात आणली ती जेव्हा लेकीकडे आली तेव्हा श्री लक्ष्मी व्रताचरणाच्या प्रभावाने सुखसौक्यात असलेल्या ले आपल्या लेकीस पाहून तिला मोठा आनंद झाला समाधान झाले लेकीने आईस न्हाहू माखू घातले तिला नूतन वस्त्र अलंकार दिले सुग्रास भोजन दिले दुपारची वेळ झाली श्यामबालेने देवी महालक्ष्मीची पूजा आरती नैवेद्य केला आणि तिने आईस भोजनास बोलवले पण त्यावेळी राणी चंद्रिका म्हणाले श्यामबाले तू माझे डोळे उघडलेस आज श्री महालक्ष्मी व्रताचा हा पहिला गुरुवार आहे मी तुझी पूजा पाहिली आरती ऐकली आता आज मी ही उपवास करणार आणि माझा सुटलेला मोडलेला लक्ष्मी व्रताचा वसा पुन्हा जोडून घेणार ते शब्द ऐकून श्यामबालेस तर फार मोठा आनंद झाला महिनाभर तिथेच लेकीकडे राहूनच राणीनेही देवी लक्ष्मीची क्षमा मागून तो लक्ष्मी व्रताचा वसा केला पूर्ण आण आणि एक दिवस सर्वांचा निरोप घेऊन राणी सूरजचंद्रिका आपल्या घराकडे परत येण्यास निघाली तेव्हा लेकाईस पोचवायला सोबत माहेरी आली चार दिवस माहेरी राहून सासरी परत आलेल्या श्यामबालेस जेव्हा तिच्या पतीने तू माहेरहून काय आणलं आहेस असं विचारलं तेव्हा तिने सोबत आणलेल्या मिठाचा हंडा दाखवला त्यावर मालाधार तिला म्हणाला अगं बेडे मीठ कशाला आणले इथे आपल्या राज्यात ही खूप मीठ आहेच की त्यावर हो ना पण हे माझ्या माहेरचं मीठ आहे मीठ हे जीवनाचं अमृत आहे त्याने अन्नाला एक सुंदर गोडीही येते मीठसेवकाला धन्याशी इमान राहायला शिकवते असं श्यामबाला म्हणाली मालाधराने तिच्या बोलण्यातील खोच ओळखली आता मालाधर ही त्या मिठाचा विचार करू लागला आणि असा विचार करत असताना एकाएकी मालाधर कसल्याशा निश्चयाने उठला त्याने तातडीने भधश्रवास आपल्याकडे बोलावून घेतले एकांतात त्याच्याशी कसलीशी बोलणी केली आणि सैनिकांच्या हातावर मीठ देऊन त्यांना प्राणपणाने लढण्याचे आदेश दिले मालाधराने ज्या शत्रूंनी भधश्रवाचे राज्य बळकावले होते त्याच्यावर तीव्र हल्ला केला प्रचंड युद्ध केले सैनिकाने मिठाचे इमान राखत पराक्रमाची शर्त केली भ्रवाचे राज्य सोडवून ते परत मिळवले मालाधर आणि श्यामबाला यांनाही वार्ता मिळताच त्यांनाही मोठा आनंद झाला मालाधराने ते भदश्रवास परत दिले ज्या दिवशी भदश्रवास त्याचे गेलेले राज्य परत मिळाले तो मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता राणी सूरजचंद्रकेने पुनश्च सुरू केलेल्या लक्ष्मी व्रताचा तो शेवटचा गुरुवार होता त्या गुरुवारीच भदश्रवास त्याचे गेलेले राज्य परत मिळाले इतकेच नाही तर देवीच्या वरत कृपेने राजाचे दूरदेशी गेलेले सातवीपुत्र ही नेमकी त्याच दिवशी घरी परत आले सर्वांनाच मोठा आनंद झाला सर्वांनी तो सुखाचा दिवस परत दाखवणाऱ्या देवी महालक्ष्मीचे मनोमन कृतज्ञपूरक आभार मानले तिचे त्या नावाचा जय जयकार केला सुजन हु या श्री महालक्ष्मी व्रताचा असा आहे जो कोणी भक्त भाविक हे व्रत निष्ठेने भक्तीभावाने आचरतात त्यांच्यावर देवी महालक्ष्मी आपल्या कृपेचा वर्षाव करते ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी मोठ्या भक्तीभावाने वाचावी किंवा ऐकावी म्हणजे घरात सदैव श्री महालक्ष्मीचे वास्तव्य राहून ते घर सुखसौख्याने भरून जाते आता आपण श्री महालक्ष्मीची आरती म्हणूया जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वस्सि व्यापकरूपे तुस्थूललक्ष्मि जय देवी जय देवि करविरपुरवासिनि सुवरमुनि माता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकान्ता कमलाकरे जठरी जन्मभिलादाता सहस्रवदनी भूदर् नपुरे गुणगाता जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वस्सि व्यापकरूपे तु स्तूललक्ष्मि मातुलिङ्ग गदा खेटक झलके झकेहाटक वाटी पानी मानि करसना सुरङ्गवसनामा శశిధర్ వదన రాజ సమదనాచి జయని జయ దేవి జయ దేవి वस्सि व्यापकरूपे तु स्थूल लक्ष्मि ताराशक्ति अक्ष्म्याच का गौरी साङ्ख्यमहन्ति प्रकृति निर्गुण निर्धारि गायत्री निज सारि प्रगटे पद्मावति निज धर्मचारि जय देवि जय देवि जय महालक्ष्मि वस्सि व्यापकरूपे तु स्थूल लक्ष्मि अमृत भरिते सरिते अग्धुरते वारि मारि दुर्घट सुराभौ दुस्तर वारि माया पटल प्रणमत्परिवारि हि रूप चिद्रूपुप दावि निर्धारी जय जयदे जय महालक्ष्मी व्यापकरूपे तु स्थूलक्ष्मी चतुरान ओली लिल्यास्ति पुसोनि चि पदसुम् क्षाली मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळि जय जयदे जय महालक्ष्मी वस्सि व्यापक रूपे तु स्थूल लक्ष्मी जयदे जयदे तु माता लक्ष्मीची कथा आणि आरती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद